सुस्वागतम. श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ इंदिरानगर आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आपलं मंडळ दरवर्षी आध्यात्मिक, सामाजिक असे नाविन्यपूर्ण देखावे सादर करून पारितोषिकं मिळवत आहे. ती पारितोषिकं सर्व आपल्या गणेश भक्तांच्या, देणगीदारांच्या कृपेमुळे. मंडळ सर्व देणगीदार, वर्गणीदार आणि गणेश भक्तांचे आभारी आहे.
महाराष्ट्राला विठ्ठल भक्तांची फार मोठी परंपरा लाभली आहे. तुम्हा आम्हासारखेच हे सर्व भक्त प्रापंचिकच होते. परमार्थ करताना प्रपंचाकडेही लक्ष हवेच. या दोन्हींची सांगड कशी घालावी हे या संतांना बरोबर माहीत होतं. प्रपंच मायेत अडकताना परमार्थातून परब्रह्माशी अनुसंधान ठेवणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. म्हणून गोरोबांसारख्या संतांनं हा सर्व देहभाव त्या सावळ्या परब्रह्माच्या चरणी वाहिला.
विठ्ठल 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 पांडुरंग हरी पांडुरंग. अरे देवा पाटील, <laughs> विठ्ठल विठ्ठल. संते, अगं ये संते.
काय हो?
अगं बघ आपल्याकडे कोण आलंय.
कोण आलंय?
अगं देवा पाटील. अगं आपली सर्व रांजण डेरे पंढरपुरात विकत्यात ना, ते देवा पाटील. हा हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या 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 देवा पाटील या.
अहो गोरोबा, काय करता हे तुम्ही? अहो, आम्हीच तुमच्या पाया पडलं पाहिजे.
अहो देवा, असं काय करताय पाटील? अहो पंढरीच्या पवित्र भूमीतून आलेले पाय आहेत हे. हा? <laughs> बरं, कसं येणं केलं तिरडोखीला?
या वर्षी आम्हाला जास्त डेरे आणि रांजण पाहिजे, यासाठीच आलोय तुमच्याकडे.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, पांडुरंगाची इच्छा. इठ्ठल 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 इठ्ठल.
मी तर म्हणतो 200 नग पाठवा. हा घ्यायचा. अहो, तुमच्या डेऱ्यातलं पाणी अगदी अमृतावानी गोड लागतं बघा.
इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. पांडुरंगा, करता करविता तोच आहे. त्याच्या मनात जसं असेल ना तसंच घडल.
बरं, मी निघतो.
कुठं निघालात? हा? अग संती, ए संती, अग गुळपाणी आण जरा.
ओ. वय वय.
अहो गोरोबा, या वेळेस मला माफ करा. पुढच्या वेळेस आल्यास नक्की जेवून जाईन बघा.
इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. पांडुरंगा, तुझी कृपा आगाध आहे. संती, बघितलंस आपल्याला किती काम आलंय. 200 रांजण आणि डेरे पाहिजेत पाटलाला.
अगो बया, किती काम आलंय आपल्याला. हा माझ्या बाळाचा पायगुण आहे. आता मला काय बी चिंता नाही बघा.
हा हा हा. इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. अगं संती, ज्या घरात इठ्ठल त्या घराची चिंता मिटल.
तुम्ही ना त्या इट्टलाचंच गुणगान करीत राहा. मला पाणी आणायला जायचंय. बाळ झोपलंय, त्याकडे पण थोडं लक्ष द्या.
हा हा हा. इठ्ठल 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 इठ्ठल. पांडुरंग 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 पांडुरंग.
तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो. देहधारी जो जो त्यासे विहित नित्य कर्म, सदाचार नीती हुने आगळान धर्म. तुला आठवावे गावे हाच एक नेम, तुला आठवावे गावे हाच एक नेम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, म्हणून आठयाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग, जय पांडुरंग जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग, जय पांडुरंग जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग, पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग जय पांडुरंग.
अरे बाळा, बाळा कुठं गेला हा बाळा? बा वा बाजूला, बाजूला वा बघू, बाजूला वा.
अगं अगं संते, काय करते हे? हं? अगं
अहो कसं बाप आहात तुम्ही, आपल्या बाळाला पायाखाली तुडवलं तरी तुमचं भजन चालूच.
काय झालं? पांडुरंगा पांडुरंगा, संते संते, माझ्यावर विश्वास ठेव. अगं बाळ रांगत रांगत कधी इथपर आलं मला माहित देखील नाही.
तुम्हाला कसं माहित असणार हो, कसं माहित असणार तुम्हाला? तुम्ही भजनात एवढं दंग होता, तुम्हाला आपल्या मुलाची आठवण बी नाही. कोणी आहात तुम्ही, कोणी?
नाही
माझ्या बाळाचं प्राण घेतलं, पापी आहात तुम्ही, पापी आहात.
नाही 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 संते, नाही नाही नाही. विठ्ठला विठ्ठला बाप, अरे काय झालंय माझ्या हातून?
इट्टला इट्टला, अजून त्या इट्टलाचं नाव घेताय तुम्ही. तुमच्या त्या भजनांनी त्याला काय बी फरक पडायचा नाही. आपल्या एकुलत्या एका मुलाचा बळी घेतला हो.
या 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 अशा कठोर मनाच्या काळ्यासाठी माझ्या घरात जागा नाही.
भाग सत्य सत्य पांडुरंग हे हे काय केलं विठ्ठला?
नाही जागा माझ्या घरात.
देवा, माझ्याच पायाखाली माझ्याच बाळाचा बळी घेतला. विठ्ठला, अरे असं कोणतं पाप घडलं होतं माझ्याकडून की ज्याची शिक्षा मला देण्याऐवजी माझ्या मुलाला का दिली?
त्या त्या इट्टलाच्या नादाला लागून माझ्या मुलाचा बळी घेतला तुम्ही.
माझ्या माझ्या मुलाचा बळी माझ्याकडूनच. विठ्ठल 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 विठ्ठल.
नाही इट्टला, तुला मी माफ करायची नाही. तुला वाईट वाटलं तरी चालेल. माझा एकुलता एक मुलगा हिरावून घेतलास र तू, हिरावून.
धन्य आहेस माऊली. माऊली, तू तुझ्या मुलासाठी माझ्याशी भांडायला तयार झालीस. जसा तो तुझा मुलगा आहे तसंच गोरोबाही माझा भक्त आहे. आपल्या भक्ताला कोणी दुःखी पाहू शकतो का?
बाळ बाळ, अहो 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 अहो, पाहिलं का?
काय ग? हा
आपल्या आपलं बाळ आलंय बा.
बाळ.
अहो, तुमच्या इट्टलानं आपल्या बाळाला वाचवलं हो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
इट्टला, इट्टला, मला माफ कर. लई वाईट बोलले मी तुला इट्टला, माफ कर, मला माफ कर.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. धन्य झालो देवा, धन्य झालो. पांडुरंग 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 पांडुरंग.
यांनी आवा लावायची सुरुवात केली वाटतं, पण हे मडकं का बाजूला राहिलंय? अगो बाई, तुला ही जागा भेटली का ग? <laughs> अग हे मडकं कच्च आहे. <laughs> बरं थांबा, तुला मी दूध घेऊन येते. थांब जरा, आलीच मी.
Vitthal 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 Vitthal. Pandurang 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 Pandurang
अहो अहो
Pandurang Pandurang
अहो अहो, तुम्ही सगळी मडकी लावलीत का आवावर?
आहा,
अहो, एका मडक्यात मांजरीचं पिल्लू होतं.
अगं काय सांगते?
अहो, हे काय केलं तुम्ही?
अहो,
आवा पेटवलाय, मरून जाईल तिथे.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. विठ्ठला विठ्ठला, का का माझ्याकडून असं घडवून घेतोस? विठ्ठला बा, काय पण कर, पर त्या पिलाचा प्राण वाचव. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. तुझी भक्ती पाहून मी फार प्रसन्न झालो. तू तुझ्या मुलाप्रमाणेच मांजरीच्या पिलावरही तितकाच जीव लावलास. तुझे नाव अजरामर होईल गोरोबा. धन्य धन्य झालो देवा. देवा, तुझ्या कृपेमुळे एका निष्पाप जीवाचा प्राण वाचला.
फिरत्याचा कावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.